पैठणमध्ये कुर्मिदास नावाचा एक भक्त होता पंढरीच्या पांडुरंगाचा. तर बांधवांनो, या कुर्मीदासाला दोन्ही पाय नव्हते गुडघ्यापासून खाली आणि दोन्ही हात नव्हते कोपरापासून खाली. त्याची इच्छाशक्ती एवढी प्रबळ होती, पंढरीच्या पांडुरंगाचं दर्शन घ्यायचंच एवढी इच्छाशक्ती प्रबळ होती बघा. आणि त्यानं हट्ट पकडला होता. तर या कुर्मीदासाला पंढरीचा पांडुरंगानं स्वतः येऊन दर्शन दिलं बघा. कसं दिलं त्याची एक रहस्यमय कथा आज आपण जाणून घेणार आहोत. तर बांधवांनो, ही कुठलीही दंतकथा नाही, सत्यकथा आहे. त्यासाठी हा व्हिडिओ नक्की आपण ऐका, पहा. आणि ही कथा ऐकल्यानंतर देवापर्यंत जर पोचायचं असेल, प्रत्यक्ष देवाचं दर्शन घ्यायचं असेल आपल्याला, तर भक्ती किती असावी हे नक्की कळेल. तर बांधवांनो, पैठणमध्ये राहणारा हा कुर्मीदास 22 वर्षाचा तरुण आईकडे हट्ट करायला लागला की आई मला कीर्तनाला घेऊन चल. आई रागावली, कारण कुर्मीदासाला उचलून न्यावं लागत होतं, कारण हात पाय नव्हते. आईला राग आला, अरे कुर्मीदासा, तुला हात नाहीत पाय नाहीत, मी तुला कसा घेऊन चालू कीर्तनाला? कुर्मीदासाच्या डोळ्यातून पाणी आलं. कुर्मीदासाच्या गळ्यात माळ, तुळशीची माळ, माथ्यावरती केसरी गंध, तोंडामध्ये सतत पांडुरंगाचं नामस्मरण. आई मला शेवटचंच कीर्तनाला घेऊन चल ग तू. आई मला शेवटचं कीर्तनाला घेऊन चल ग आई, मी परत तुझ्याकडे हट्ट कधीच करणार नाही. मुलगा म्हणून मी काहीच तुझ्यासाठी काही करू शकत नाही आई. अहो, हे कुर्मीदासाचं बोलणं ऐकून आईच्या डोळ्यातून पाण्याच्या धारा वाहू लागल्या. चल रे बाळा, मी तुला घेऊन कीर्तनाला जाते. अहो, आपल्या 22 वर्षाच्या मुलाला हात पाय नसलेला बघा पाठीवर तर आईनं घेतलं. आईचं वय सुद्धा 55-60 वर्षाचं होतं. आपल्या त्या बाळाला पाठीवरती घेतलं आणि ज्या ठिकाणी कीर्तन चाललं होतं, ज्या मंदिरामध्ये, त्या मंदिराच्या बाहेर आईनं कुर्मीदासाला सोडून दिलं. आणि त्या ठिकाणी बघा कीर्तन चाललं होतं भानुदास महाराजांचं. भानुदास महाराज म्हणजे sant eknath महाराजांचे पंजोबा. कीर्तनाला भरपूर लोक, गर्दी होती त्या ठिकाणी. कुर्मीदास देवळाच्या बाहेरून बघा त्या गर्दीतून आत जायचं कसं, हात नाहीत पाय नाहीत. कुर्मीदास लोटांगण घेत म्हणजे पोटानं फरफटत फरफडत फरफडत कुर्मीदास भानुदास महाराजांच्या समोर येऊन बसला. भानुदास महाराजांनी पाहिलं, कारण प्रत्येक कीर्तनाला हा कुर्मीदास त्या ठिकाणी यायचा बघा भानुदास महाराजांच्या. भानुदास महाराजांनी विचारलं, बाळा तू कसा आलास रे? महाराज मला आईनं आणून सोडलं. अहो, संपूर्ण कीर्तन कुर्मीदासानं ऐकलं. कीर्तन संपलं. भानुदास महाराजांनी सांगितलं, कुर्मीदासा तू आता घरी कसा रे जाणार? आता हे शेवटचं कीर्तन काल्याचं होतं आणि आता आम्ही सकाळ पंढरीच्या पांडुरंगाकडे जाणार आहे, आमची वारी म्हणजे त्यांची dindi, तू घरी कसा जाणार? त्यावेळेला कुर्मीदासानं सांगितलं, महाराज मी आता घरी नाही जाणार, माझी इच्छा आहे पंढरीच्या पांडुरंगाचं दर्शन घ्यायचं. त्यावेळेला महाराजांनी सांगितलं, कुर्मीदासा तुला हात नाहीत पाय नाहीत, तू कसा येणार रे? महाराज तुम्ही फक्त हा म्हणा, मी येणारच. कुर्मीदासाचा हट्ट पाहून भानुदास महाराजांनी सांगितलं चल. बघा भानुदास महाराज आणि तिथं त्यांची जी बरीचशी warkari मंडळी होती त्याच मंदिरात झोपली. अहो पहाटेच कुर्मीदास उठला आणि फरफटत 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 म्हणजे पोटानं बघा, अंगात कपडा नाही, फक्त लंगोटी घातली आणि हा फरफडत फरफडत पंढरीच्या दिशेनं हा जाऊ लागला. आणि 10 वाजेपर्यंत बघा बीडला येऊन पोचला. बीडला आल्यानंतर त्यानं गावात बघा फरफडत सगळीकडे फिरू लागला आणि सांगू लागला की भानुदास महाराजांची dindi येते, मंदिरामध्ये भाकरी आणा, कालवण आणा, सगळ्या लोकांना सांगू लागला. आणि सगळ्या लोकांनी बघा प्रेमानं सगळ्या वारकऱ्यांना आणि भानुदास महाराजांसाठी जेवण आणून ठेवलं देवळामध्ये बघा, म्हणजे मंदिरामध्ये. सकाळी भानुदास महाराजांची नंतर dindi त्या ठिकाणी आली. सगळं दृश्य भानुदास महाराजांनी पाहिलं की कुर्मीदास त्या ठिकाणी आहे बघा. अरे कुर्मीदासा, तू कसा रे आला या ठिकाणी? आश्चर्यचकित झाले महाराज. त्यावेळेला बघा कुर्मीदासानं सांगितलं की महाराज तुम्ही हो म्हटला म्हणून मी इथपर्यंत येऊन पोचलो. अहो सगळे warkari आनंदात जेवण केलं त्या ठिकाणी भानुदास महाराजांनी सगळ्यांनी. आणि संध्याकाळचा मुक्काम त्याच ठिकाणी झाला बघा, त्याच गावात कीर्तन झालं आणि झोपली सगळी warkari. अहो पहाटेच कुर्मीदास उठला की लागला रस्त्याने फरफटत फरफटत पुढं चालायला. फरफडत फरफडत चालत होता म्हणजे तो पोटानं, रस्त्याचे खडे लागत होते पोटाला, अंगातून रक्त वाहत होतं, परंतु तो थांबला नाही. एकच ध्यास होता, पंढरीच्या पांडुरंगाचं दर्शन. असं करता करता पुढं बघा मांजर तुंबा या ठिकाणी येऊन तो पोचला. तिथं सुद्धा गावात तो फरफटत फिरायचा आणि लोकांना सांगायचा की भानुदास महाराजांची dindi येते, भाकरी आणा, कालवण आणा, सगळं गोळा करून तो मंदिरात ठेवायला सांगायचा. पाठीमागून dindi यायची, भानुदास महाराज यायचे, सगळे मिळून त्या ठिकाणी जेवण करायचे. दुसऱ्या दिवशी सगळी लोक उठायच्या आत हा कुर्मीदास पोटानं फरफडत पुढचा रस्ता पंढरीचा पकडायचा. पुढं असंच करता करता येरमाळा बार्शी करत करत बांधवांनो कुर्डीची वाडी आहे त्या ठिकाणी जवळच पुढं लवळ गाव म्हणे, त्या लवळ गावामध्ये कुर्मीदास येऊन पोचला. सगळ्या लोकांना सांगितलं की जेवण आणा, भानुदास महाराजांची dindi येते, अहो सगळं गोळा करून ठेवायला लावायचा लोकांना. आणि त्या ठिकाणी भानुदास महाराज आले, सगळ्यांनीच जेवण केलं. त्यावेळेला बघा कुर्मीदासाला भानुदास महाराजांनी विचारलं, बाळा तू जेवला का रे? मला तू जेवलेला दिसला नाही. मी दासानं सांगितलं, महाराज मी जेवणच केलं नाही. घरी असल्यानंतर माझी आई माझं मलमूत्र काढायची, धुवायची, इथं कोण करणार हो?
भानुदास महाराजांच्या डोळ्यातून पाणी टपटपू लागलं. केवढी मोठी अफाट भक्ती या कुर्मीदासाची. बाळा, पंढरीचा पांडुरंग आता जवळ आलाय रे, pandharpur जवळ आले आता, आता तू चल, असाच चल. त्यावेळेला बघा कुर्मीदासानं सांगितलं की महाराज, मी आता येऊ शकत नाही आता पंढरपूरला, कारण बांधवांनो कुर्मीदासाच्या अंगातून रक्त संपत आलेलं होतं. अंगात कपडे नाहीत, फक्त लंगोटी घातलेली आणि पोटानं फरफटत चालायचं. विचार करा आपण, कुर्मीदास पैठणवरून पंढरपूरच्या जवळपास हा पोचला, पोटानं फरफटत, अंगातून रक्तस्राव चाललेला होता. भानुदास महाराजांना सांगितलं की महाराज, मी आता पंढरपूरपर्यंत येऊ शकत नाही, तुम्ही पंढरपूरला जा आणि पंढरीच्या पांडुरंगाला दोनदा नमस्कार करा महाराज, तुमचा एक आणि माझा एक, आणि माझा निरोप सांगा पंढरीच्या पांडुरंगाला की कुर्मीदास नावाचा भक्त पंढरपूरच्या जवळ आलाय, तो आता नाही येऊ शकत, तेव्हा नाही येऊ शकत. हे बोलणं ऐकल्यानंतर भानुदास महाराजांचा पाय ओढेना, परंतु dindi होती, dindi घेऊन जाणं तर भागच आहे. पण त्या ठिकाणी बघा भानुदास महाराज पंढरपूरला आले. आल्यानंतर चंद्रभागेमध्ये स्नान केलं आणि पंढरीच्या पांडुरंगाचं दर्शन घेतलं मंदिरात जाऊन. अहो, प्रत्यक्षात दर्शन पंढरीच्या पांडुरंगानं भानुदास महाराजांना दिलं. बघा, एवढा मोठा अधिकार भक्तीचा होता. मी दासानं सांगितल्याप्रमाणे पंढरीच्या पांडुरंगाला सांगितलं. त्यावेळेला बघा स्वतः पंढरीच्या पांडुरंगानं रुक्मिणी मातेला सांगितलं की हे रुक्मिणी, तू आता पंढरपुरामध्ये वारकऱ्यांचं इकडं दर्शन दे सगळ्यांना, म्हणजे तू इथलं पहा सगळं, मी माझ्या भक्ताला भेटायला जातो. पंढरीचा पांडुरंग लहूळ या गावी आले बघा आपल्या भक्ताला भेटायला. आणि त्या ठिकाणी वाळवंटामध्ये हा कुर्मीदास जमिनीवरती पडलेला होता, अंगातून रक्त वाहत होतं. आणि पंढरीचा पांडुरंग पुढे समोर आल्यानंतर बघा लक्कासा प्रकाश पडला. आणि अशा परिस्थितीत सुद्धा बघा कुर्मीदास पोटानं फरफटत पंढरीच्या पांडुरंगाकडे चालला होता बघा पुढे समोर दिसल्यानंतर. त्यावेळी पंढरीचे पांडुरंग बघा धावत आले, कुर्मीदासाला आपल्या मांडीवरती घेतलं, डोक्यावरून हात फिरवला देवानं. कुर्मीदासा, तुझी भक्ती फार मोठी रे, मी प्रसन्न झालो तुला, तुला मागायचे ती काय महाग. कुर्मीदासाच्या डोळ्यातून पाणी येऊ लागलं, त्या डोळ्यातल्या पाण्याने अभिषेक केला देवाचा बघा. आणि त्यावेळेला पंढरीच्या पांडुरंगानं सांगितलं बघा कुर्मीदासाला की तुला मोक्ष प्राप्त होईल. त्यावेळी बांधवांनो, कुर्मीदासांना आपला प्राण सोडला पंढरीच्या पांडुरंगाच्या पायावरती. विचार करा बांधवांनो, केवढी मोठी अफाट भक्ती. काही लोक म्हणतात देव दिसत नाही, दिसण्यासाठी भक्ती तेवढी मोठी लागते बघा. त्यावेळेला देव आजही दिसतो. pandharpur सोडून देव आपल्या भक्तासाठी लवळला आले बघा. म्हणजे देव आणि भक्त एक अतूट प्रकारचं नातं असतं की देवाला भक्ताशिवाय करमत नाही आणि भक्ताला देवाशिवाय करमत नाही. ते देव दिसण्यासाठी भक्ती मोठी लागते, एवढी इच्छाशक्ती प्रबळ लागते. कुर्मीदासाला पंढरीचा पांडुरंग भेटले बघा. सुंदर अशी ही गोष्ट आपल्याला जर आवडली असेल तर आमच्या चॅनलला नक्की लाईक करा. चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जय जय राम कृष्ण हरी आम्हाला अशी एक कमेंट नक्की द्या. जय हिंद, जय भारत.